सर्वांना शुभ सकाळ. सर्व महिला भगिनींचे स्वागत आहे. शेतकरी माझा या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेत खरे, मात्र येथेच आपले काम संपलेले नाही. आपली अजून एक जबाबदारी आहे की आपण भरलेला फॉर्म सक्सेस झाला आहे की रिजेक्ट झाला आहे हे बघणे फार महत्त्वाचे आहे. सर्व महिलांना महत्त्वाची सूचना, महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरले आहेत, पण काही त्रुटीमुळे रिजेक्टचा मेसेज येत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रिजेक्टचा मेसेज आला असेल तर तुम्ही त्वरित ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे तेथे जावा, ते पुन्हा त्रुटी दुरुस्त करून फॉर्म भरतील.